तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील सेठ तुळशीरामजी ढोकणे कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या उद्घाटन समारंभाचे अध्यक्षा सौ ज्योतिताई अशोकराव ढोकणे, तर उद्घाटक म्हणून जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी, प्राध्यापक नानासाहेब कांडलकर, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी गणेश व्यवहारे, गोपाळराव गाडगे, रामराव पाटील यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मार्गदर्शनपर बोलताना उद्घाटक प्राध्यापक नानासाहेब कांडलकर सर यांनी जीवनात कष्ट केल्यानेच यश मिळते, त्यामुळे विद्यार्थी जीवनात कष्टाशिवाय पर्याय नसल्याचे मार्गदर्शन त्यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्षा ज्योतिताई ढोकणे यांनी श्रम व संस्काराच्या जोडीने व्यक्तिमत्व घडत असल्याने विद्यार्थ्यांनी श्रमसंस्कार शिबिरातून नीतिमूल्यांची जपणूक करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांनी व शिबिरार्थ्यांनी स्नेहभोजन करून कार्यक्रमाचा समारोप झाला. M C N news मराठीकरिता ओम उन्हाळे, धानोरा महासिद्ध.
प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे राष्ट्रीय सेवा योजना. या कार्यक्रमाचा उद्घाटन उत्सव झालेला आहे. आदरणीय माननीय कांडोलकर सर यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. आवर्जून त्यांना सांगते मी.
आमचे पण गुरुच आहेत ते.
हा, लग्न झाल्यानंतर बारावीची परीक्षा, B A first year, second year, final वगैरे दिली ना, एस टी मध्ये पेपर द्यायची मी, तेव्हा सर तिथे कार्यरत होते. त्याच्यामुळे माझे गुरुच आहेत ते. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदरसं मार्गदर्शन सरांनी तुम्हाला आज केलेलं आहे आणि एकंदरीत या भाषणातून आपण एक.